नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये मस्त अशी हिरव्या मुगाची मोड आलेली उसळ याची भाजी किंवा याचीच रेसिपी बघणार आहोत आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. उन्हाळ्यामध्ये भाजीची खूपच पंचायत होते, सोबतच आपल्या घरामध्ये सर्व कडधान्य तर असतंच, त्यामध्ये म्हणाल तर हिरवे मूग हे सहसा घरामध्ये उपलब्ध असतातच. तर अशाच ह्या हिरव्या मुगाची मोड आलेली उसळ आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उन्हाळ्यामध्ये वातावरण हे दमट आणि उष्ण असल्यामुळे मोड हे लवकरच येतात कडधान्यांना. तर इथं बघू शकता ह्या मुगाला छान असे गवतासारखे लांब सडक मोड आलेले आहेत. आता लगेचच याची भाजी आपण बनवून घेऊया. तर इथं मी ही मोड आलेली मटकी किंवा हे मुगाची उसळ एका पाण्यामध्ये पातेल्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक लसूण खोबरं मिक्सरला थोडंसं बारीक करून घेते आहे. त्यानंतर गॅसवरती ठेवली आहे कढाई. कढाईमध्ये मी टाकणार आहे दोन चमचे तेल. तेल छान असं तापलं की या तेलामध्ये टाकूया पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. त्यानंतर याच्यामध्ये टाकूया दोन ते तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेला कांदा. आपण ह्या तेलामध्ये मध्यम आचेवरती अगदी छान असा कांद्याचा रंग बदलतो तोपर्यंत इथं परतून घेऊया. तर इथं कांद्याचा रंग थोडासा बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक लाल टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण सोबतच आपण परतून घेऊया. कांदा टोमॅटो आपण एकसारखा छान असा परतून घेऊया. मध्यम आचेवरतीच आपण हा कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये अद्रक लसूण खोबरं जे आपण बारीक केलं होतं आता ते ह्या कढईमध्ये या तेलामध्ये आपण सोबत परतून घेऊया. आता यासोबतच परतून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. त्यासाठी मी इथं हळद पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर घेतलेला आहे आणि अर्धा चमचा घरातीलच मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व सुके मसाले पुन्हा एकदा आपण छान असे परतून घेऊया. तर इथं सर्व सुके मसाले आपले परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये टाकूया आपण मोड आलेली मुगाची उसळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. मुगाची ही उसळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपण कुकरला न शिजून घेता डायरेक्ट याची उसळ बनवत आहोत. तर इथं मी सर्व ही मुगाची उसळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आपण ह्या मसाल्यामध्ये छान अशी इथं टाकून घेतलेली आहे. पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने आपण ही परतून घेऊया आणि ही छान अशी परतून घेतली की ह्याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ.
आता याच्यामध्ये मी बारीक मीठ घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान असं हे परतून घेऊया आणि मुगाची उसळ मध्यम आचेवरतीच परतून घ्या, जेणेकरून खाली लागणार नाही. आता ही उसळ पूर्णपणे छान अशी मिक्स झालेली आहे, बघू शकता. आता यानंतर टाकूया याच्यामध्ये पाणी. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ह्यामध्ये पाणी टाकूया आणि पाणी तुम्ही कमी अधिक करू शकता. तर मी इथं पाण्याचं प्रमाण थोडंसं अजून घेतलेलं आहे. त्यानंतर सोबतच चमच्याने एकदा इथं हलवून घेऊया आणि ज्या जेणेकरून याची या भाजीला आपण उकळी येण्यासाठी पाच ते दहा मिनटं वाट बघूया. तर इथं मध्यम आचेवरती छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता या उसळीला. आता यासोबतच टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर बघू शकता आता उकळी आलेली आहे. तर मी इथं दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा एकदम बारीक कूट बनवून घेतलेला आहे, तो इथं मी टाकलेला आहे. तुम्ही नाही वापरला तरीही चालेल, मी इथं वापरलेला आहे. आणि त्यानंतर इथं हा शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनटं शिजवून घेऊया आणि बघू शकता आणि झाकण ठेवूया यासोबतच, म्हणजे लवकर ही उसळ शिजली जाईल. तर मी इथं झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण मी पूर्ण ठेवलेलं नाही आहे, जेणेकरून भाजीची तरी जात नाही. तर इथं बघू शकता मध्यम आचेवरती आपण पूर्ण ही उसळ शिजवून घेतलेली आहे. झाकण काढून बघूया. आपली बघू शकता मस्त अशी ही मुगाची उसळ तयार झालेली आहे. हिरव्या मुगामध्ये भरपूर असं प्रोटीन असतं. सोबतच उन्हाळ्यामध्ये भाजीची खूपच पंचायत होत असेल तर अशी ही तुम्ही हिरव्या मुगाची मस्त अशी गवतासारखी मोड आलेली उसळ नक्की बनवू शकता. आपली इथं उसळ तयार झालेली आहे. किंवा याच उसळीची तुम्ही सुकी उसळ किंवा मुलांच्या टिफिन बॉक्सला सुद्धा देऊ शकता, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. चला तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलवरती परत भेटूया.